जळगाव जिल्ह्यात बहुतांश कुटुंबियांकडे आज दिनांक तीन ऑगस्ट रविवार रोजी कानबाई उत्सवाची धूम पाहायला मिळत आहे. आज मोठ्या भक्तिभावाने कानबाई मातेचे आगमन झाले. Pachora शहरातील आनंदनगरमधील सोनार व्यावसायिक हरीश देवरे यांच्या घरात देखील कानबाई महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. कुटुंबियांच्या पूजनानंतर रात्रभर भक्तिमय वातावरणात दर्शनासाठी भाविकांची गर्दी, नृत्य व फुगड्यांची रात्र जागवण्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू आहे. उत्सवाची तयारी गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू होती, तर उद्या दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवार रोजी उत्सवाची सांगता निमित्त कानबाई मातेची वाजत गाजत मिरवणूक निघेल आणि विसर्जन होईल. संपूर्ण तालुक्यात शिक्षण अथवा नोकरीनिमित्त बाहेरगावी वास्तव्यात असलेले नातलग यानिमित्त आपल्या मूळ गावाला आलेले पाहायला मिळत आहेत. यामुळे गावगावच्या वातावरणात एक वेगळा आनंद भरलेला आहे. यंदा कानबाई उत्सवाची उत्सुकता हेरून कानबाई देवीचे अनेक नवनवीन गाणी देखील आलेली आहेत. ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होत आहेत. कानबाई मातेसाठी प्रसाद म्हणून कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या नावाने मुठभर गहू याप्रमाणे गहू घेतले जातात. त्याच्या पिठाच्या पुरणपोळीचा नैवेद्य मातेला दाखविला जातो. याला खानदेशी बोलीमध्ये रोट असे म्हटले जाते. हे रोट खाण्यासाठी सर्व भाऊबंधांनाही आवाहन केले जाते. घरातील सगळ्यांनी हे रोट संपविणे गरजेचे असते. अशा मोठ्या भक्तिमय वातावरणात हा कानबाई महोत्सव खानदेशात सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.